अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पुण्यात शुक्रवारी भर दिवसा झालेल्या गँगस्टर शरद मोहोळच्या हत्येवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे. हे कोणतंही गँग वॉर नाही. शरद मोहोळची हत्या त्याच्याच साथीदारानं केली. गुंड कोणताही असो, त्याचा बंदोबस्त लावण्याचं काम हे सरकार करतं. त्यामुळं गँग वॉर करण्याची हिंमत कोणताही गुंड करणार नाही, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. कोथरूडमध्ये गुंड शरद मोहोळ याचा पिस्तुलातून गोळ्या झाडून खून करण्यात आला. जर्मन बेकरी बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपी कातील सिद्दीकीचा येरवड्यातील अतिसुरक्षित अंडा सेलमध्ये कातीलचा मोहोळ आणि साथीदारांनी पायजम्याच्या नाडीने गळा आवळून खून केला. कातीलच्या खुनानंतर देशभर शरद मोहोळ चर्चेत आला. गुंड संदीप मोहोळ याचा शरद मोहोळ विश्वासू साथीदार होता.
भाऊ, आज तुम्ही शहरात येत असताना पुणे शहरामध्ये एका कुख्यात गुंडाचा खून झालेला आहे. कुठेतरी राज्यात कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झाली का आणि यातून गँगवॉर पुन्हा उफाळू शकते का?
कुठलाही गँगवॉर या ठिकाणी होणार नाही. कुख्यात गुंड्याची हत्या त्यांच्याच साथीदाराने त्या ठिकाणी केलेली आहे आणि कुख्यात गुंड कोणी असो त्याचा बंदोबस्तच या शासनामध्ये केला जातो. त्याच्यामुळे अशा प्रकारचा कुठलाही गँगवॉर करण्याची कोणी हिंमत करणार नाही.
भाऊ, आज तुमच्याच पक्षाच्या एका आमदारांवर आरोप होत आहे की त्यांनी एका कर्मचाऱ्याला, राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्याला मारहाण केलेली आहे. त्याविषयी आपण काही माहिती घेतली आहे का?
नाही, मी माहिती घ्यायची आहे. मी रायगडला कार्यक्रमामध्ये होतो. मला काहीतरी उडत उडत माहिती मिळाली, पण माझं अजून काही त्यांच्याशी बोलणं झालं नाही आहे.